तर हाय गाईज, तर आम्ही आज चाललोय आमच्या फ्रेंड्सच्या लग्नासाठी. तर इकडे बघा तुम्ही कशी यांची तयारी चालू आहे, हेअर स्ट्रेटनिंग चालू आहे आणि इथं मी अशीच आहे अजून, माझा काहीच मेकअप केलेला नाही आहे ह्यांनी. काय वाटतंय का तुम्हाला माझा मेकअप नाही केला तुम्ही अजून? हा,
ए बाई, तुझ्याच मेकअप मुळे एवढा वेळ लागलाय आम्हाला. तरी तुझा मेकअपचा कामच नाही.
तर आम्ही तयारी करतो आणि पूर्ण Vlog शेवटपर्यंत नक्की बघा.
हा, अजून साडी पण नाही घातली.
स्टे ट्यून. उरका पटापटा उरका.
केस मला का वाटतं असं ते स्ट्रेटनर माझी पुढची वाटत नाही मला.
तर आम्ही आता निघालो आहे
आमच्या फ्रेंडच्या लग्नाला
लग्नासाठी. तर आता वाजले किती वाजले?
वाजले 5, आम्ही निघणार होतो 3ला, पण फायनली 5 वाजलेच.
5. आणि 6चं लग्न आहे गाईज, 6चं लग्न आहे आणि आम्ही 1 तासापूर्वी निघतोय. तर आम्ही कसं दिसतोय हे कॉमेंट करून सांगा नक्की.
मी तर छानच दिसते तरी पण कमेंट करा.
एक्सक्यूज मी. हा, सगळे छान दिसतंय. तर जिचं लग्न आहे बिचारी तिथं स्टोरीज टाकतीये. आम्ही अजून पण निघालोच नाहीये.
आणि आम्ही अजून
बिचारीचं लग्न बहुतेक अर्धा तासावर येईल आता. बघू आता पोहोचलो तर टाइमवर ठीक, नाही तर तिकडून ती आम्हाला मग.
ती जाईपर्यंत तुम्हाला असंच त्रास देणार नाही गाईस. 5-5 मिनिटाला करून सारखं त्रास देणार आहे ती.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि हा कॅमेरा बंद झाला, जिला त्रास होणार आहे तिला ऑल the best करा.
तुम्ही रेडी राहा, तुम्ही रेडी राहा.
शीतल मुळे झालाय, शीतलनी मेकअप करायला खूप उशीर झाला.
तिचा जिचा फोन आहे तिलाच उशीर झालाय सगळ्यात महत्वाचा.
मला कसं उशीर झालाय? मी उशीर नाही केला काही, यांनी उशीर केलाय.
मेकअप मला तर काहीच नाही, माझी तर 5 मिनिटं साडी घालून झाली.
आणि तिने पण जी शाय पर्सन ती अंकिता आहे ना, तिने पण उशीर केला. उशीर केला सगळ्यात आधी तिनेच.
आमची साडी मेकर, आमची साडी घालणारी.
आमची मेकअप वाली. तर बघा आम्ही आता कार्यालयात गेल्यावर परत एकदा व्हिडिओ करा. काय झालं ते तर सांग, सीन तर सांग लोकांना.
सीन असा झाला, ही आम्हाला बोलली की सिद्धिकाला भेटायला जाऊ. भेटायला गेलो नवरीला आणि इथं खाटल्यात काट बसली आणि ज्यूस भेटलाय. कसला पेरूचा ज्यूस तिच्यामुळे प्यायला लागलाय.
तिला ज्यूस दिला ना.
काय औषधी एक नंबर.
अरे बापरे. जी आमची बेस्ट फ्रेंड आहे कॉलेजमधली आणि हे हिचं बाळ आहे. बघा केवढं क्यूट आहे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ तू, इकडे बघ. हाय हाय कर, हाय हाय कर,
काय कर, बाय कर, बाय बाय
बाय
बाय
हाय कर.
बाय. हाय. 1 2 बोलला ना, डायरेक्ट 4 म्हणतो.
लय तुला काय वाटतंय का?
2 वर्षाचा काय वाटणार मला?
बघ वैशीला बाळ झालं, वैशी बाळ सांभाळतीन, तुझा बालिश पण अजून संपत नाही.
हे एवढं मोठं बाळ सांभाळते मी.